Yes, very good. मला माहिती आहे की तुम्ही सगळ्याजणी चांगलाच असाल अशी आशा करते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपला जी एसचा, त्याला सुरुवात करते. आपण रोजप्रमाणे जी एस या विषयाचा रोज आपण गृहपाल या पदासाठी एक दहा क्वेश्चन घेत असतो आणि आज तुमचा भरपूर अभ्यास झाला असेल आणि जी एसचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही सज्ज असाल. तर बघा मैत्रिणींनो, आजचा जी एसचा पहिला प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या राज्याने वरिष्ठ महिला राष्ट्रीय हॉकी चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस जिंकली होती? तर पहिला पर्याय जो आहे पंजाब, दुसरा पर्याय मध्य प्रदेश, तिसरा पर्याय हरियाणा आणि चौथा पर्याय आहे उत्तर प्रदेश. तर बघा, ह्याचं उत्तर जे आहे पंजाब, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश यापैकी तुमचं उत्तर बरोबर असणार आहे मध्य प्रदेश. का बरं मध्य प्रदेश बरोबर असणार आहे? तर बघा, मध्य प्रदेश राज्याने वरिष्ठ महिला राष्ट्रीय हॉकी राज्याने काय केलं आहे तर वरिष्ठ महिला वरिष्ठ महिला जी हॉकी चॅम्पियनशिप आहे ना दोन हजार तेवीसची जिंकली होती आणि वरिष्ठ महिला हॉकी चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसच्या अंतिम फेरीमध्ये मध्य प्रदेशने महाराष्ट्राचा पाच एक असा पराभव करून चॅम्पियनशिप बनवलेली होती. ठीक आहे, तर तर चला त्यानंतरचा प्रश्न बघू आपण. नेक्स्ट प्रश्न आहे आपला, डॅश रोजी किंवा नंतर परंतु दहा डिसेंबर दोन हजार दहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी भारताबाहेर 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 जन्मलेली व्यक्ती ही वंशानुसार भारताची नागरिक आहे. तर बघा, एक आहे एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, दुसरा आहे सव्वीस नेक्स्ट क्वेश्चन जो आहे आपला, पहा, ह्या प्रश्नाचं जर तुम्ही स्पष्टीकरण बघितलं तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी नंतर हॅलो, सॉरी हां, तुम्हाला डिस्टर्ब झाल्याबद्दल सॉरी. तर बघा, आपला जो प्रश्न आहे आजचा आजचा दुसरा प्रश्न जो होता आपला तो आहे रोजी डॅश रोजी किंवा नंतर परंतु दहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी भारताबाहेर जन्मलेली व्यक्ती ही वंशानुसार भारताची नागरिक आहे. तर हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी किंवा नंतर परंतु दहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी भारताबाहेर जन्मलेली व्यक्ती वंशानुसार भारताची नागरिक आहे. हा जो कायदा आहे हा कधी झालेला आहे? तर उत्तर क्रमांक एकला बरोबर आहे. ठीक आहे, एकोणीसशे पन्नास रोजी. ठीक आहे, तर बघा, तर एकोणीसशे पंचावन्न मधील जी पहिली तरतुदीनुसार जन्म भारत जन्माने भारताचे नागरिकत्व मिळाले आणि त्यानंतर जी आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर भारतात जन्मलेली कोणतीही व्यक्ती जन्माने भारतीय असेल. ठीक आहे, तर तिसरा प्रश्न बघा आता नेक्स्ट प्रश्न आहे आपला, पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाचे हक्क कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहे? अनुच्छेद सहा, अनुच्छेद आठ, अनुच्छेद सात आणि अनुच्छेद पाच. तर पर्याय क्रमांक एक हा उत्तर बरोबर आहे. त्यानंतर बघा, बी आर आंबेडकर स आंबेडकरांसह खालीलपैकी कोण तीन गोलमेज परिषद परिषदांना उपस्थित होते? तर सचिंद्रनाथ सन्याल, दुसरा आहे सरदार वल्लभभाई पटेल, तिसरा आहे तेज बहादूर सु सुप सप्रू आणि चौथा आहे राजेंद्र प्रसाद. तर याचा पर्याय क्रमांक एक जो आहे तो, सॉरी, पर्याय क्रमांक याचा तीन बरोबर आहे. काय? तेज बहादूर सप्रू याचा पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन म्हणूया आपण याला बरोबर. तर हा आहे तुमचा पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या न्यायालयाला प्रधा प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे? तर बघा मैत्रिणींनो, याचं उत्तर जे आहे या दरम्यान प्र दुय्यम न्यायालय, दुसरं आहे महापालिका न्यायालय, तिसरं आहे तुमचं जिल्हा न्यायालय, चौथं आहे सर्वोच्च न्यायालय. खालीलपैकी कोणत्या न्यायालयाला प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे? आता प्राधिलेख म्हणजे काय? तर बघा, प्राधिलेख म्हणजे सर्वोच्च न्यायालयाला प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे. सर्वात भारताचे सर्वोच्च न्यायालय ही भारताची सर्वोच्च आणि स्वायत्त न्यायिक संस्था आहे.
आणि भारतीय संविधानानुसार हे भारतीय प्रजासत्ताकाचे सर्वोच्च न्यायालय आहे. तसेच हे सर्वात वरिष्ठ घटना घटनात्मक न्यायालय असून याला न्यायिक पुनरावलोकनाचा अधिकार आहे. म्हणजेच काय की इथे प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे. दुय्यम न्यायालय, महापालिका न्यायालय, जिल्हा न्यायालय की सर्वोच्च न्यायालय? तर इथे पर्याय क्रमांक चार येणार आहे, सर्वोच्च न्यायालय. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती भारतातील पहिली खाण आहे? रामगड, झरिया की राणीगंज की गिरीडोह? तर यामध्ये तुमचा उत्तर येईल राणीगंज, है ना. तुम्ही राणीगंज कुठल्या तरी पिक्चरामध्ये आहे बघा राणीगंज आलेलं, तर मला आठवत नाही. लोकप्रिय लोकप्रिय हेमिस मठ भारताच्या कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात आहे? सिक्कीम, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश की लडाख? तर ह्याचा उत्तर जो आहे, याचा पर्याय क्रमांक जो आहे तो तुमचा असेल बघा, लोकप्रिय हेमिस मठ भारताच्या लडाख राज्यामध्ये येतो. केंद्रशासित लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. लेह शहरापासून अवघ्या पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर मठाचे मुख्य आकर्षण म्हणजे वार्षिक हेमिस उत्सव दरवर्षी जून महिन्यात आयोजित केला जातो इथे. आणि हेमिस मठ लडाखमधील सर्वात मोठा मठ आहे. ठीक आहे, कधी गेलात तर बघा लडाखला तुम्ही मठला भेट नक्की द्या. ठीक आहे, तर चला बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, दरवर्षी रोज आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोध दिन A I A C D हा साजरा केला जातो. कधी साजरा केला जातो? तर दहा डिसेंबर, अठरा डिसेंबर, नऊ डिसेंबर की पंचवीस डिसेंबर? तर दरवर्षी नऊ डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी I A C D साजरा केला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक जो आहे तो तीन बरोबरच आहे आपला. आता बघा की समाजाच्या प्रत्येक घटकातील व्यक्ती, गैर सरकारी संस्था, कायद्याची अंमलबजावणी करणारे आणि प्रसारा प्रसारमाध्यमे यांची भूमिका अधोरेखित करण्याचा हा दिवस असतो, है ना. त्यानंतरचं सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा देशातील भारतातील पहिला हर घर जल प्रमाणित जिल्हा बनला? तर बघा हे ताजं ताजं आहे आणि हा प्रश्न तुम्हाला जी एसमध्ये नक्की, म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न नक्की येतात बरं का. तर इथे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेशमध्ये जो बऱ्हाणपूर आहे तो जिल्हा पहिला बनला होता इथे की हर घर हर घर जल, है ना. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये बऱ्हाणपूर जिल्हा जो आहे देशातील भारत दे देशातील भारतातील पहिला हर घर जिल हर घर जल प्रमाणित जिल्हा बनला. का बरं? तर मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर आता असा जिल्हा बनला आहे की जिथे हर घर जल शंभर टक्के पूर्ण झाली आहे. म्हणजेच या जिल्ह्यात प्रत्येक कुटुंबाला पिण्याचे पाणी, शुद्ध पाणी मिळलं मिळतं आणि जलशक्ती मंत्रालयाने ही माहिती आपल्याला दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, एकोणवीसव्या शतकाच्या पूर्वार्धात भारतीय समाजाचे स्वरूप काय होते? पुरोगामी, उदारमतवादी की जातीपातीने वाढलेले, ऱ्हासशील आणि साचेबंद की जहाल होते? तर याचा ह्याचं उत्तर जे आहे ते तुम्हाला इथे येईल बघा. कुठल्या एकोणवीसशे शतकामध्ये जातीपातीने वेढलेला, ऱ्हास ऱ्हासशील आणि साचेबंद असा असं के करता येईल. एकोणीसवे शतक हे भारतीय समाजातील अशांततेचा काळ होता आणि आधुनिक भारताच्या इतिहास एकोणीस एकोणीसवे शतक हे वैशिष्ट्यपूर्ण शतक आहे. ठीक आहे. तर भारतातील राजकीय आणि सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक जीवनाला वैशिष्ट्यपूर्ण वळण देण्याचं जे देण्याचे तसेच समाजात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्याचे कार्य जे आहे ते या शतकामध्ये केल्या गेले होते. तर ठीक आहे मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले आजचे दहा प्रश प्रश्न झालेले आहेत. आज जरा घाईमध्ये असल्यामुळे आपण आजचा क्लास इथेच थांबवूया आणि उद्या परत भेटू या अशाच क्वेश्चनसोबत. पण उद्या आपण भेटणार आहे मराठीच्या क्वेश्चनसोबत. उद्या बुधवार आहे, त्याच्यामुळे मराठीचा दिवस आहे. उद्या आपण मराठीच्या क्वेश्चनला भेटूया. तर रोजप्रमाणे नेहमी जाता जाता एकच सांगेल की आपण चॅनलवर नवीन असाल तर सब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपण आपण गृहपालचा फॉर्म भरलेला असेल तर बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि हो, आपण जाता जाता नेहमी एक सांगत असतो की आपण कोणाला तरी एका व्यक्तीला मदत करावी आणि ज्याला आपण मदत केली आहे त्याला पुढच्या एका व्यक्तीला मदत करण्यास नक्की सांगावं, म्हणजे आपला थोडा हातभार लागतो पुण्याच्या कामात. ठीक आहे. तर चला भेटूया मग उद्याच्या लेक्चरमध्ये. आणि आजचं लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळणार आहे उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता. भेटूया मग उद्याच्या लेक्चरमध्ये.